हो आपले, हा हा तेच तेच तेच. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
जय भवानी.
छत्रपती शिवाजी महाराज.
शिवाजी महाराज. जय भवानी. महाबळेश्वर उद्या आहे तिला. उद्याला.
बरोबर. हम्म. या निमित्तानं मस्त.
लेकिन निकाल लेंगे.
ऐका ऐका. कासुर्डे आणि याच या प्रतापगडाची माहिती देणारा मी आतिश गाईड म्हणून आज पहिल्यांदा तुमचं या प्रतापगडावर स्वागत करतो. गडकिल्ल्यांच्या इतिहासात शिवाजी महाराजांनी केलेल्या पराक्रमांचं प्रतीक म्हणजे हा किल्ले प्रतापगड. हा किल्ले प्रतापगड जावळी प्रांतातल्या ढोरप्या नावाच्या डोंगरावर उभा केलेला गड आहे, ज्याचा इतिहास असा आहे. शिवछत्रपती सतत दर महाबळेश्वर, महाबळेश्वराचं मंदिर माहितीच आहे तुम्हाला, तिथे क्षेत्र महाबळेश्वर म्हणून जी ओळख आहे तिथे महाबळेश्वराचं मंदिर आहे आणि त्याच्या दर्शनाला येत असत. एकदा महाराजांनी याच त्या महाबळेश्वराच्या दर्शनाला येत असताना त्यांनी समोर पाहिलेला हा डोंगर उंच डोंगर होता. महाराजांनी मोरोपंत पिंगळ्यांना सांगितलं की या डोंगरावर तुम्हाला गड बांधायचा. ज्यावेळेला महाराजांनी जावळी ताब्यात घेतली ही सोळाशे छप्पन ला, त्यानंतर मोरोपंत पिंगळ्यांना सांगितलं होतं की जावळीत गड बांधायचा. गड बांधायला चालू झाला. गड बांधायचं कारण त्यांनी सांगितलं नव्हतं, हे नंतर सांगितलं. शिवाजी महाराजांच्या स्वप्नामध्ये आली होती आणि तिने सांगितलं होतं की या जावळी प्रांतातल्या ढोरप्या नावाच्या डोंगरावर तू माझी स्थापना कर, म्हणून देवीच्या स्थानात गड उभा केला होता. बघा या गडाची रचना बघा, वर बघा किती वर्षात गड बांधला माहितीये तुम्हाला? दोन वर्ष एक दिवस. सोळाशे छप्पन ला गडाचं बांधकाम चालू झालं आणि ते अठ्ठावन्न ला पूर्ण झालं. अर्जोजी यादव, हिरोजी इंदुलकर आणि मोरोपंत पिंगळे हे गडाचे आर्किटेक्ट आहेत.
पाच किलोमीटरची भिंत आहे, बावीस एकरचा किल्ला आहे, एकशे बहात्तर संडास आहेत, सात चोरवाट आहेत आणि दोन वर्षात उभा केलेला गड आहे. जावळीतला हा ढोरका नावाच्या डोंगरावर उभा केलेला गड, त्याचा इतिहास, जावळी प्रांतात महाराजांनी गड बांधला होता, त्यामुळे आदिलशाहच्या पायाखालची जमीन सरकली होती. याच आदिलशाहनं मातब्बर सरदार बोलवले, साठ हजार सरदारांसमोर तबकात विडा लावला. अरे जो कोणी शिवाजी राजाला पकडून आणेल त्याला अर्ध विजापूर इनाम देऊ. आदिलशाहचे सगळे सरदार हे घाबरले होते, कुठलाही सरदार मान वर करून बघत नव्हता. त्यामुळे बडी बेगमशाह आदिलशाहच्या आई खवळली. तबकातल्या बांगड्यांनी साड्या सरदारांच्या अंगावर फेकून दिल्या. म्हणाली, या दरबारातले सगळे मर्द नामर्द आहेत, एक पण मर्द नाही शिवाजी राजांना पकडून आणणारा. आणि नामर्द बोलल्यामुळे अफजल खान तयार झाला. अफजल खानाची उंची होती साडेसात फूट. रानटी हत्तीला ढकलत होता. पहारेचा चार चाकडा करायचा, तांब्याचा कालोरा. अफजल खानला बायका होत्या चौसष्ट आणि त्रेचाळीस मुलं. पोलादी पंजानं तबकातला विडा उचलून खान निघाला आणि पहिलाच गेला धर्मगुरु काजीकडं. काजीजी, एक शुभ दिन बताओ जिस दिन मैं शिवाजी राजे को पकडने को जा सकूं. काजी बोलला, तू जाऊ नको, गेलास तर दगा होईल. खानाला राग आला, काजीच्या एकच मुस्काड्यात लावली. काजी जाग्यावर ठार झाला. आणि याच खानाच्या चौसष्ट बायकांपैकी आवडती पत्नी समोर आली. आपल्या हातून अपशकुन घडलाय, काजीला मारलाय, गेला तर दगा होईल. खानाला अजून राग आला, तिच्या पण मुस्काड्यात लावली, ती पण ठार झाली. आणि त्रेसष्ट बायकांना अफजलपूर गावात खून बावडी विहिरीत ढकलल्या. सगळ्या बायकांना मारून खान आला होता. वाटेतली मंदिरं, गावं उद्ध्वस्त करत आला. तुळजापूर, पंढरपूर, शिखर शिंगणापूर, रहिमतपूर मार्गे फलटणवरनं खान वाईत उतरला आणि कृष्णा नदीच्या काठाला थांबला, जिथं गायीच्या रक्ताचे सडे वाहत होते. शिवाजी महाराज राजगडला होते. अकरा जुलै सोळाशे एकोणसाठ ला महाराज जावळीत आले. जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर महिन्यापर्यंत राजे जावळीत होते. आणि शेवटी एक दिवस खानानं राजांना भेटायचं ठरवलं आणि याच खानाचे वकील गडाकडे आले कृष्णाजी भास्कर कुलकर्णी. निरोप धाडला, खान आपल्याला भेटायला बोलवतोय वाई तळाला. राजांनी दुसऱ्या दिवशी पत्रक पाठवलं, तुम्ही म्हणजे आमच्या वडिलांचे मित्र आहात, जसं वाईला आला तसं जावळीत या, मी तुम्हाला खूप घाबरतोय. खान विचार करायला लागलाय, शिवाजी महाराज डोंगर दऱ्यामध्ये लपलेत, हे काय बाहेर पडणार नाहीत, आपल्याला तिकडे जावं लागेल. म्हणून खान वाईतून जावळीत यायला तयार झाला. आणि जावळीत येताना खानाबरोबर फौज होती ही बारा हजार. पसरणी घाट चढला, पाचगणी महाबळेश्वर ग्राउंड लागलं, रडतुंडीच्या घाटानं खान खाली उतरला. कोयनेच्या काठावर जावळीच्या ओटावर याच्या फौजीची छावणी पडली आणि अफजल खान गडाच्या पायथ्याशी शामियानापाशी पोहोचला. बघा हा शामियाना कसा असेल. महाराजांनी अफजल खानला राग शांत करण्याकरता राग शांत करत इथपर्यंत आणला होता. भेटायला बोलवतायत वाईतळाला. त्याला महाराज म्हणाले, याचं उत्तर दुसऱ्या दिवशी देतो, पण पाच हजार होऊन दिले, हिरे माणिक मोत्यांच्या माळा दिल्या आणि त्याला खुश केला. आणि हे अँटिक पीस दिल्यामुळं त्यानं त्या अफजल खानाला सांगितलं की शिवाजी महाराजांकडे खूप हिरे माणिक मोती आहेत, खूप दौलत आहे, आपल्याला जावं लागेल भेटायला आणि यांना मारल्यानंतर हे सगळं आपलंच होईल.
त्यामुळे अफजल खान खुश. डोक्यावर लोखंडी जिरटोक, हातात वाघनख कट्यार, एवढं सगळं सील केलं. शंभू महाराज साकडं घातलं आणि आपले राज गड उतरायला चालू झाले. उतरत असताना प्रत्येक पायरीवर मावळा उभा आहे, डोळ्यात अश्रू आहेत आणि मुखात शब्द आहे, नका जाऊ राजा, आम्ही जातो, काय होईल ते आमचं होईल. राजे म्हणाले, बाबानो, प्रत्येक वेळेला शत्रूला सामोरे आपल्याला करता येणार नाही. एक ना एक दिवस राजाला सुद्धा शत्रूला भेटावं लागतं. आणि माझं बरं वाईट झालं तर शंभू राजांना गादीवर बसवा, आई जिजामातांना कारभार चालवायला सांगा आणि हे स्वराज्य वाढवा. हे शब्द होते आपल्या राजाचे. आणि राजे गड उतार झाले. शामियानाजवळ पोचता क्षणी राजे आधी अफजल खानला म्हणतात, तुझा अंगरक्षक आहे सय्यद बंडा, याला शामियाना बाहेर पाठव, नाही तर मी इथं आलो तसाच गडावर जाईल. खान विचार करायला लागलाय, महाराज आपल्या अंगरक्षकाला एवढे घाबरतायत, मला किती घाबरतील. अंगरक्षक सय्यद बंडाला शामियाना बाहेर पाठवलं गेलं. राजे अफजल खान दोघे भेटले आणि दोघेही भेटल्यानंतर याच खानानं डाव्या बगलेमध्ये आपल्या राजांची मान आवळली आणि कटारीचा वार राजांच्या डोक्यावर केला गेला. दुसरा वार पाठीवर झाला. अंगरखा फाटला, कर कर आवाज करत कट्यार गेली. राजाने बिचवा खानाच्या पोटात टाकला आणि वाघनखानी टरा टरा खानाचं पोट फाडलं. एकच गदारोळ झालाय, दगा दगा दगा. आणि दगा दगा आवाज ऐकून शामियाना बाहेरचा बॉडीगार्ड हा राजांच्या वर वार करायला आला. वार करणार तेवढ्यात राजांच्या अंगरक्षकानं जीवा माल्यानं त्या सय्यद बंडाचा हात आणि डोकं धडा वेगळं केलं. मन घडली, होता जीवा म्हणून वाचला शिवा. अफजल खान गडाच्या पायथ्याशी मारला. त्यावेळेला अफजल खान मेलाय, नसता मेला तर हो काय झालं असतं? आज तुमचा आमचा इतिहास वेगळा असता, तुमची नावं वेगळी असती, आमचं नाव वेगळं असतं. आपले राजे होते म्हणून वाचलो आणि त्यांच्याच इतिहासाची साक्षी देणारे त्यातले आपले हे गड किल्ले. कधी विचार केलाय का? मराठ्यांनी अटकेपार झेंडे लावले. कुठे किल्ला अटक? पाकिस्तानच्या राजधानीत आहे. इथपर्यंत गेले होते हिंदू राष्ट्र वाचवायला. वाचलं ना हिंदू राष्ट्र? नाही तर आज तुमचा आमचा इतिहास खरंच वेगळा असता. विचार केलाय का? आत्ताचा आपल्याला विचार करण्यासारखीच गोष्ट आहे. आपल्या आजीच्या कपाळावरचा कुंकवाचा टिळा, आईच्या कपाळावाली टिकली आणि मुलीच्या कपाळावरची गायब झाली. हा इतिहास रचून बसलोय आज आपल्याला. हे कुठंतरी वाचवलं पाहिजे. हे वाचेल तरच आपण आता टिकेल आणि टिकवलंच पाहिजे. आणि महाराजांचा इतिहास सांगणारे आपले गड किल्ले आजही शाबूत आहेत. महाराष्ट्रातले तीनशे पासष्ट गड आहेत, त्यातला हा किल्ले प्रतापगड आजही शिवाजी महाराजांच्या इतिहासाची साक्ष देत उभा आहे. तीनशे साठ वर्षापूर्वी उभा केलेला गड हा दोन वर्ष एक दिवसात बांधलाय. पाच किलोमीटरची भिंती आहे, त्यातला आज आपल्याला प्रतापगड किल्ला फिरायला जायचंय. गडावर जात असताना इथे एक शिवकालीन गुहा आहे.